LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
तनिष्का फाउंडेशन व आईसाहेब फाउंडेशन यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबविणार, संस्थापक अनिल जावीर यांची माहिती. उमदी तालुका जत येथे आईसाहेब बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था व तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष अनिल जावीर व उमदी गावच्या माजी उपसरपंच कलावंती तोरणे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी तनिष्का फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल जावीर म्हणालेत की, आईसाहेब फाउंडेशन व तनिष्का फाउंडेशनच्या माध्यमातून जत तालुक्यासह जत पूर्व भागात अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येतील. तसेच शैक्षणिक, नैसर्गिक, सांस्कृतिक कार्यक्रम देखील घेऊन सामाजिक बांधिलकीची जोपासण्याचा आमचा प्रयत्न राहील, असे प्रतिपादन तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष अनिल जावीर यांनी उमदी तालुका जत येथील आईसाहेब बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था व तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमदी गावच्या माजी उपसरपंच कलावंती तोरणे तर प्रमुख पाहुणे म्हणून आईसाहेब फाउंडेशनचे सर्वेसर्वा सिद्धू तोरणे उपस्थित होते. यावेळी बोलताना आईसाहेब फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष यल्लाप्पा तोरणे म्हणालेत की, आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून आईसाहेब फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवित आहोत. मात्र आज आमच्या जोडीला तनिष्क फाउंडेशन आहे. त्यामुळे यापुढील काळात जत तालुक्यातील प्रत्येक गावात मोठ्या प्रमाणात सामाजिक उपक्रम राबवून महाराष्ट्रात एक आगळा वेगळा ठसा उमटविण्याचा आमचा प्रयत्न असेल, असे मत यल्लाप्पा तोरणे यांनी व्यक्त केले. यावेळी आईसाहेब फाउंडेशनचे संचालक चन्नाप्पा येरवे, शफीक तांबोळी, आमशिद्ध प्रधानी, सतीश तोरणे, परसू ऐवडे, अनिल प्रधानी, शिवानंद पारशे, नागेश ऐवाळे, शिवा हेगडे, कृष्णा राजंगळ, सचिन हेगडे, सोमनाथ कोरे, नवनाथ बिरुणगी, शाहू कदम, मलकारी धोडमणी, राजू श्रीमकळ, मलकारी कोळी, बाबू तांबोळी, अरुण इम्मनवर, श्रीकांत प्रधानी, आकाश कोळी, पंकज केंगार, मंगेश राजंगळ, रवी होसमणी यांसह मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर महावीर आजमाने यांनी केले, तर आभार दत्तात्रय बिरुणगी यांनी मानले.
माझी मावशी, माझी आई, उमदीचे माजी उपसरपंच कलावती तोरणे, माझे बंधू सिद्धू तोरणे, सतीश तोरणे, यल्लाप्पा तोरणे आणि त्यांच्यावर तुम्ही सगळे प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते, माझं जंगी स्वागत केलं, याच्याबद्दल मी पहिल्यांदा सर्व कार्यकर्त्यांचं आणि हे माझे तिन्ही बंधू यांचं मनापासून मी आभारी आहे. मी आत्ताच त्या उज्जैनतील एका शाळेवर चीफ गेस्ट म्हणून मी निघालोय आणि आता जाऊन आलो. मग थोडासा वेळ होता म्हणून मावशीला भेटायचं म्हणून मी परत आलो. तिथे एक ओळ वाचली, जर तुम्हाला तुमची प्रगती करायची असेल तर तुमच्याकडे संकुचित वृत्ती सोडली पाहिजे, तुमच्याकडचं अज्ञान सोडलं पाहिजे, तुमच्याकडचं अंधश्रद्धा सोडली पाहिजे, तर तुमची प्रगती होते.
आणि समाजाची प्रगती व्हायची असेल तर युवकांची फार मोठी जबाबदारी आहे. प्रत्येक युवकांनी पहिल्यांदा आपली प्रगती साधली पाहिजे, आपल्या परिवाराची प्रगती साधली पाहिजे. आपली प्रगती आणि परिवाराची प्रगती म्हणजे समाजाची प्रगती. जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर ते प्रामाणिकपणे शिक्षण घेतलं पाहिजे, त्या शिक्षणावर प्रामाणिकपणे प्रेम केलं पाहिजे. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्ही नोकरीत प्रामाणिक असलं पाहिजे, त्या नोकरीमध्ये तुमची निष्ठा असली पाहिजे. ज्यांनी तुम्हाला नोकरी दिली त्याला परमेश्वर मानून तुम्ही काम केलं पाहिजे. जे काम आहे ते परमेश्वराची आराधना आहे, परमेश्वराची प्रार्थना आहे, ह्या उद्देशाने ह्या हेतून काम केलं तर आपली प्रगती होईल. तुम्ही समाजसेवक असाल, समाजाचं हित आपलं हित आहे, समाजसेवा हीच ईश्वर सेवा आहे, हा विचार, हे ध्येय, हे उद्दिष्ट ठेवून तुम्ही काम केलं तर तुम्हाला त्यातून चांगला आनंद मिळतो. आणि ह्या जगातली सगळ्यात यश मिळणं म्हणजे काय? आपण पैसे कमवतो, आपण गाडी घेतो, आपण बंगला बांधतो, आपण आपली प्रगती साधतो. यश म्हणजे काय? हे सगळं केल्यानंतर आपल्याला आनंद मिळणे म्हणजे यश. ज्यावेळी तुम्ही एखाद्या क्षेत्रामध्ये असाल त्या क्षेत्रामध्ये तुम्ही चांगलं प्रामाणिक काम केल्यानंतर तुम्हाला आनंद मिळतो. आणि तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये असाल, युवक, विशेष करून युवकांनी फार मोठी तुमच्यावर जबाबदारी आहे, तुमच्यावर तुमची व्यक्तिगत जबाबदारी आहे, तुमच्यावर तुमची कुटुंबाची जबाबदारी आहे, तुमच्या आई वडिलांच्या खूप अपेक्षा आहेत. प्रत्येक आई वडिलाला वाटतं माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, तो चांगला शिकला पाहिजे, त्याचे व्यवसाय चांगला चालला पाहिजे, तो चांगल्या नोकरीवर गेला पाहिजे, तो अधिकारी झाला पाहिजे, तो कलेक्टर झाला पाहिजे, तो तहसीलदार झाला पाहिजे, एक चांगला डॉक्टर झाला पाहिजे, चांगला इंजिनियर झाला पाहिजे. ही आई वडिलांचा भाव आहे. जर तुम्ही आई वडिलांचा विचार केला तर तुमची स्वप्न साकार होतील. तुम्ही स्वतःसाठी जगला तर मेला, दुसऱ्याच्यासाठी जगला तर जगला, हे महात्मा गांधींचं वाक्य, ब्रीद वाक्य आहे. हे नेहमी लक्षात ठेवायचं. तुम्ही दुसऱ्याला आनंद देण्याच्या हेतून काम करा, कुठेही काम करा, तुम्ही दुसऱ्याला आनंद झाला पाहिजे, दुसऱ्याला जिंकता आलं पाहिजे. परमेश्वर तुमची काळजी घेतो. मी जो काय तुमच्या समोर उभा आहे, मी माझ्या आई वडिलांची खूप काळजी घेतो, त्यांना परमेश्वर मानतो. मी भोलेनाथाचा भक्त आहे. माझ्याकडे दोनच परमेश्वर आहेत, माझे आई वडील आणि भोलेनाथ. त्यांना स्मरून मी काम करतो. त्यांना आनंद ज्यावेळी मी देतो ना, त्यांना ज्यावेळी सुख देतो ना, एखादी गोष्ट त्यांना आवडते ती करण्याचा मी प्रयत्न करतो ना, ज्यावेळी मी जो काही व्यवसाय करत असतो त्या व्यवसायामध्ये मला यश मिळतं. अनेक संकट येतील, अनेक अडचणी येतील, अनेक समस्या येतील, पण त्या अडचणी समस्या सोडवण्याचं काम ह्यांचे आशीर्वाद करतात. आणि तुम्हाला युवक म्हणून कष्ट करत असताना आशीर्वाद कमवायचा आहे. छोटी छोटी स्वप्न आहेत. प्रत्येकाला वाटतं ना चांगला मोबाईल मिळाला पाहिजे, मिळाला चांगला मोबाईल, चांगली गाडी पाहिजे ना, मिळणार चांगले, तुमच्या व्यवसायातून चांगले पैसे पाहिजेत ना, मिळणार चांगले पैसे. त्यासाठी तुमची नीतिमत्ता चांगली पाहिजे, तुमचा विचार चांगला पाहिजे, तुमचे दृष्टिकोन चांगला पाहिजे. तुम्ही व्यवसाय करत असाल तर त्या व्यवसायातून लोकांना कसा न्याय देता येईल, सर्वसामान्य लोकांना त्यातून कशी चांगली सुविधा देता येईल, हे जोपर्यंत तुम्ही तो विचार त्या व्यवसायात उतरत नाहीये तोपर्यंत तुमची प्रगती नाहीये. हे छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला फार मोठ्या उंचीवर घेऊन जातात. जे काही मोठी लोक झालेत ते असेच मोठे नाही झालेत, त्यांचे छोटे छोटे विचार त्याच्यावर ते कार्य करत राहिले.
लक्षात आलं का? एखादं मूल जन्माला नऊ महिने नऊ दिवस लागतात, तसं एखादी क्रांती होण्यासाठी तो कालावधी द्यावा लागतो. मी अण्णा हजारे साहेबांना काही वर्षापूर्वी भेटायला गेलो होतो, त्यावेळी त्यांनी सांगितलं मला की एखादं तप हे बारा वर्षाचं असतं. जर तसं तुम्ही सलग बारा वर्ष एखाद्या क्षेत्रामध्ये काम केलं तर बारा वर्षानंतर तुम्हाला यश मिळायला लागतं. त्यामुळे तुम्ही जे काय करत असाल सलग बारा वर्ष काम करत चला, त्यात ओतून घ्या, त्यात निष्ठेनं वाहून घ्या, झोकून घ्या, तुमच्यात ते डेडिकेशन पाहिजे. लक्षात आलं का? काही करा तुम्ही. आणि आयुष्यात लक्षात ठेवा, तुम्ही कोणाला फसवायला जाऊ नका. तुम्हाला वाटत असेल ना मला कोणी फसवू नये, तर तुम्ही दुसऱ्याला फसवायचं नाही. ज्यावेळी तुम्ही दुसऱ्याबद्दल वागता, फसवण्याची भूमिका ठेवता, परमेश्वर तुमच्यासाठी दुसरी व्यवस्था करून ठेवलेली असते. आपण म्हटलं.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.